मित्रांनो, दोन हजार चोवीस ची निवडणूक जवळ येते आणि ही निवडणूक जवळ येत असताना प्रत्येक राजकीय पक्ष त्यांची भूमिका मांडतोय, प्रत्येक राजकीय पक्ष त्यांच्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवतोय, परंतु वंचित बहुजन आघाडीनं आज महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पक्ष आहे. लातूरची सभा असेल, बीडची सभा असेल, मुंबईचे संविधान सन्मान सभा असेल, या सगळ्या रेकॉर्ड ब्रेक सभेनं महाराष्ट्रातलं आपलं अस्तित्व वंचित बहुजन आघाडीनं सिद्ध केलंय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे अस्तित्व जर वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रामध्ये असेल तर हे अस्तित्व इथल्या सत्ताधाऱ्यांनीही मान्य केलं पाहिजे आणि इथल्या विरोधकांनीही मान्य केलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीनं आज जळगावमध्ये ह्या सभेच्या माध्यमातून दाखवून दिलंय की महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही की जिथं वंचित बहुजन आघाडीची ताकद नाही. आणि म्हणून आज आपण एक प्रण लक्षात घेतला पाहिजे की मित्रांनो, इंडियाचं अलायन्स झालंय, सगळे विरोधी पक्ष एकत्र आलेत, ज्यांना लाख लाख भर मत आहेत असे पक्ष इंडिया अलायन्स मध्ये आहेत. अरे, वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यांमध्ये दोन हजार एकोणावीस ची लोकसभा निवडणूक झाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं अर्धा कोटी मतदान घेतलं होतं. आणि आज त्यावेळेस आमच्याकडे संघटन बांधणी नव्हती, त्यावेळेस आमच्या शाखा गावागावामध्ये नव्हत्या, परंतु आज महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या शाखा आहेत, प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी आहे, युवक आघाडीची बांधणी झाली आहे, विद्यार्थी आघाडीची बांधणी झाली आहे. आणि ह्या सगळ्या बांधणीच्या जोरावर, अरे जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा अर्धा कोटी होती, आता एवढं सगळं बांधून झालंय तर सत्तेच्या चाव्या आम्ही फिरवू शकतो, एवढी ताकद आता वंचित बहुजन आघाडीनं निर्माण केलेली आहे. आणि साहेब, हे लोक सांगत असतात की आमचा मित्र पक्ष म्हणजे काँग्रेस हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. अरे बाबांनो, कितीही मोठा पक्ष असला, कितीही राष्ट्रीय पक्ष असला तरी आंबेडकर सुद्धा एक ब्रँड आहे जो ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये चालतो. हे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमच्या सारख्या वंचितांची मतं तुम्हाला जर चालत असतील तर वंचितांसाठी लढणारे बाळासाहेब सुद्धा तुम्हाला चालायलाच पाहिजे. ही गोष्ट इथल्या लोकांनी लक्षात घेतली पाहिजे.